चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर जवळपास 6 दिवसानंतर मी पुन्हा तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे, कारण तुम्हाला माहिती असेल थोडं 1 फेब्रुवारीपासून तर 6 फेब्रुवारीपर्यंत आपली जी सिरीज होती RRB group डीची ती खंडित झाली होती, ती थांबली होती. पुन्हा एकदा त्या सिरीजला चालू करण्याचं काम या 16व्या लेक्चरच्या माध्यमातून मी आज करतोय. त्यासाठी पुन्हा एकदा Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात, कारण त्यांच्याकडून आपल्याला RRB group D परीक्षेसाठी मोफत अशी सिरीज मिळते आहे. आपला विषय आहे सिरीजमधील सामान्य ज्ञान (GS) म्हणजेच GK, बरोबर आहे. आता तुम्ही म्हणाल की सर ही रेल्वेच्या 32,000 जागेंसाठी तुम्ही ही मोफत सिरीज घेताय, परंतु मित्रांनो तुम्हाला माहिती असेल महिला व बालविकासची सध्या आता पेपर होणार आहे 10 तारखेपासून, त्यानंतर समाज कल्याण असेल, त्यानंतर ICDSची एक्झाम असेल, या सर्व परीक्षेसाठी ही सिरीज तुम्हाला GK म्हणजे चालू घडामोडीसाठी खूप उपयुक्त अशी पडणार आहे. त्यामुळेच आपण या सिरीजचा भाग क्रमांक 16 हा आज आपण लाईव्ह करतोय. तर या सिरीजमध्ये आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास करतोय. <coughs> आपले मार्गदर्शक आहे मित्रांनो sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहे, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर ही सिरीज घेऊन आलोय. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु हा प्रश्न सॉल्व्ह करण्याआधी सर्वांना व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते. त्यानंतर काळ्या कलरचं लाल कलरचं जर सबस्क्राईबचं बटन असेल तर त्याच्यावर क्लिक करून सर्वांना ते सबस्क्राईब करायचं असते. कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाकायचा असतो. <coughs> सॉरी. पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, आधुनिक आवर्त सारणीमध्ये कोणता गट ज्यात एकच अधातू मूलद्रव्य आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहे 15, 14, 17 आणि 16. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी बरोबर असं द्यायचं आहे, फास्ट असं द्यायचं आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर आलं तर असं समजू शकतो आपण की तुम्ही WCD असेल, समाज कल्याण असेल, अशा बऱ्याचशा परीक्षेसाठी तयार आहात. ती परीक्षा आजही जर झाली तर तुम्ही त्या परीक्षेसाठी उत्तर देऊ शकता, <coughs> तो पेपर <coughs> सॉल्व्ह करू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो 14 हे मूलद्रव्य आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 2, एक क्षार पाण्यात विरघळले जाते आणि त्या क्षार द्रावणाचा pH सार्वजनिक निर्देशकाद्वारे निर्धारित केला जातो. जर द्रावणाचा pH 7 पेक्षा जास्त असेल तर ते क्षार रिकामी जागा असण्याची शक्यता आहे. तुम्हाला माहिती असेल हा जो असतो हा 7 सेंटर पॉईंट असतो आणि 14 पर्यंत तुमची ही सेल असते. ओके, इकडे तुमची 0 पर्यंत ही स्केल असते, राईट. तर इकडे pH तुमचं मोजल्या जातं या साईडला सुद्धा, ओके, आणि या साईडला सुद्धा. <coughs> तर 7 पेक्षा जास्त जर एखाद्या याचं pH असेल तर ते द्रावण कुठलं हे तुम्हाला <coughs> विचारलं आहे.
तर बघा, NH4Cl, K2CO3, KCl, Na2SO4 या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. त्या द्रावणाचं नाव असेल K2CO3. Okay, चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतोय. खालीलपैकी कोणता घटक धातू आहे? आजच्या सिरीजमध्ये मुद्दामून तुम्हाला स्टॅटिक सायन्सचे मी प्रश्न घेतलेले आहे. स्टॅटिक सायन्समध्ये विज्ञान. ओके, तर कोणता घटक धातू आहे? ब्रोमीन, सोडियम, निऑन, जर्मेनियम असा कुठला या ऑप्शनपैकी असा ऑप्शन आहे की जो धातू आहे तुमचा? ओके, धातू मेटल हा कुठला आहे? <coughs> चला, धातू कुठला आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. अगदी बरोबर प्रश्नाचे उत्तर देताय तुम्ही, त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार, सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला, तर सर्वांना या प्रश्नाचे उत्तर जर द्यायचे असतील कमेंट बॉक्समध्ये तर त्यांना आधी चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. काळ्या कलरचं बटन तुम्ही जोपर्यंत दाबत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देता येणार नाही, त्यामुळे सबस्क्राईबचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये उत्तर द्या. ओके, चला, तर सोडियम हा जो आहे हा धातू आहे मित्रांनो. ठीक आहे, चला राज्यघटनेवर आधारित असा चांगला गोड प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात खालीलपैकी कोणाला संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले? भारतीय राज्यघटनेच्या संदर्भात खालीलपैकी कोणाला संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवडले गेले? तर संविधान जी सभा होती त्या संविधान सभेचे अध्यक्ष कोणाला निवडण्यात आलं होतं रे? तर doctor Rajendra Prasad, doctor B R. Ambedkar, Jawaharlal Nehru, Lal Bahadur Shastri या चौघांपैकी कोण असं व्यक्तिमत्व होतं की ते त्याचे अध्यक्ष होते? ओके, अध्यक्ष होते. या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे. जर तुम्ही राज्यघटना वाचली असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला <coughs> येईल. तर बघा, राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे त्याचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतोय. बघा, विद्युत परिपथामध्ये 4 समान बल्ब एकमेकांना 10 व्होल्ट बॅटरीसह नगण्य अंतर्गत प्रतिरोध वर समांतर जोडलेले असतात. जेव्हा सर्व 4 बल्ब चमकतात तेव्हा A4चा 4A म्हणजे 4 अँपियरचा प्रवाह म्हणजे करंट नोंदवला जातो. मग परिपथामध्ये प्रत्येक बल्बची अनुक्रमे विसर्जित शक्ती आणि प्रतिरोध रिकामी जागा असते. तुम्हाला इथं वॅट काढायचं आहे आणि ओहम काढायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर उत्तर आहे 25.6 वॅट आणि 1.6 ओहम. ओके, चला, मिस्टर लावंडा आलेले आहेत. मिस्टर लावंड, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर तुम्ही आज आलेले आहेत. मी सुद्धा खूप दिवसानंतर लाईव्ह आलोय. तर बघा, <clears throat> खालीलपैकी कोणाला वॉटरमॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाला मोस्ट इम्पॉर्टंट करून ठेवा, व्हेरी इम्पॉर्टंट या प्रश्नाला करून ठेवा. बघा, महाराष्ट्राचं वॉटरमॅनवर तुम्हाला प्रश्न येतो, भारताच्या वॉटरमॅनवर प्रश्न येतो आणि राज्यांच्या वॉटरमॅनवर सुद्धा प्रश्न येतो. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, राजेंद्र सिंह जे आहेत ते भारताचे वॉटरमॅन असे संबोधल्या जातात. ओके, डॉक्टर स्वामीनाथन जे आहे ते हरित क्रांतीचे जनक, हरित क्रांती आहे त्याचे जनक इथं त्याला संबोधल्या जातात भारताचे. ठीक आहे, ठीक आहे, हे गोष्टी लक्षात ठेवा. <coughs> प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी एका मिनिटात ॲडव्हर्टाइजमेंट करतो बुकची. तर बघा, railway bharti board RRB group D साठी स्पेशल आपण पुस्तक काढलंय. 120 प्रश्नपत्रिकांचा हा संच आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारे एकमेव असं दर्जेदार हे आपलं पुस्तक आहे. तर बघा मित्रांनो, 120 प्रश्नपत्रिका तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळतील आणि गणित आणि बुद्धिमत्ता हा विषय तुम्हाला स्पष्टीकरणासहित या पुस्तकामध्ये मिळतोय. पब्लिकेशनचं नाव आहे मित्रांनो विजयपथ पब्लिकेशन पुणे. लेखक आहेत विकास सिंदलकर, sachin kurund आणि पवन देशपांडे सर. जर हे पुस्तक तुम्हाला घरपोच मागवायचं असेल मित्रांनो तर 90 75 38 1000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला एक मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच येऊन जाईल. चला तर प्रश्न क्रमांक 7 आपण बघूयात. संगम साहित्य कोणत्या अभिजात भाषेत रचले गेले? आता साहित्यांवरती सुद्धा तुम्हाला स्टॅटिक जीके त्याला आपण म्हणू शकतो, साहित्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. तर बघा, संगम हा शब्द जो आहे किंवा संगम प्रकारचं साहित्य कोणत्या भाषेने रचलेलं आहे? तर बघा, तमिळ आहे का ओडिशा आहे का मल्याळम आहे का संस्कृत आहे? तर बघा <coughs> खूप सुंदर असा प्रश्न आहे. तर संगम जे आहे हे तुमचं रचलंय तमिळ भाषेमध्ये. ठीक आहे, संगमचं उत्तर आहे तमिळ भाषा. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 8. तुम्हाला मित्रांनो ही सिरीज जी आहे ना, ही महिला व बालविकास विभाग या जी 10 तारखेपासून होते, 10 फेब्रुवारीपासून एक्झाम होते, त्यासाठी जीके साठी खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर समाज कल्याणची जी परीक्षा आहे त्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि ICDSची जी तुमची परीक्षा आहे त्यासाठी सुद्धा ही सिरीज खूप अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करून टाकायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे काळ्या कलरचं बटन दाबून, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच व्हिडिओ पोहोचतील आणि तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करता येईल. तर बघा, फेरस सल्फेट गरम केल्यावर धन पदार्थ आणि दोन भिन्न वायू तयार होतात. या अभिक्रिया म्हणजेच रिॲक्शन्स दरम्यान उत्पादित वायू निवडा. बघा काय तयार होतंय किंवा काय अभिक्रियेमधून उत्सर्जित केल्या जाते, तर सल्फर ट्रायऑक्साईड आणि ऑक्सिजन, सल्फर डायऑक्साईड आणि सल्फर ट्रायऑक्साईड, ऑक्सिजन आणि डिसल्फर, राईट. त्याच्यानंतर सल्फर डायऑक्साईड आणि ऑक्सिजन. तर कुठले जे पदार्थ आहे बाहेर पडतात या प्रश्नाचं उत्तर थोडंसं गणेश लावंड यांचं चुकलेलं आहे. एकटे गणेश लावंडच प्रश्नाचे उत्तर देत आहेत, बाकीचे 8 जण लाईव्ह आहेत परंतु प्रश्नाचे उत्तर देत नाही कमेंटमध्ये. तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं असेल तर तुम्हाला आधी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुमचं टाकता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये उत्तर टाका. आठव्या क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर आहे क्रमांक 2, सल्फर डायऑक्साईड आणि सल्फर ट्रायऑक्साईड हे त्याचं उत्तर आहे दादांनो. <coughs> पुन्हा एकदा एक प्रॉब्लेम तुमच्या समोर आहे. प्रश्न क्रमांक 9, 1, 2 आणि 3 या माध्यमांचे अपवर्तक निर्देशांक अनुक्रमे 1.46, 1.65, 1.31 असे आहेत. तर माध्यमातील प्रकाशाचा वेग V1, V2 आणि V3 पाहिजे होतं असेल तर खालीलपैकी कोणते संबंध बरोबर आहेत असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा ऑप्शन आहेत V2 हे मोठा आहे V3 पेक्षा, V1 हे लहान आहे V3 पेक्षा. हे ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले आहेत. या ऑप्शनपैकी तुम्हाला उत्तर निवडायचं आहे. तर गणेश लावंड जे आहेत, गणेश लावंड यांचे खूप अभिनंदन करतो मी, कारण या प्रश्नाचं उत्तर अगदी त्यांनी बरोबर दिलेलं आहे. त्याचं उत्तर आहे V2 is greater than V3 is greater than V1, right. चला प्रश्न क्रमांक 10 अगेन पुन्हा एकदा तुमच्या समोर घेतोय. बघा धरणे बांधण्याचे खालीलपैकी कोणते फायदे आहेत? आता धरण म्हणजे काय रे, तर धरण म्हणजे डॅम. डॅम बांधून काय फायदा होतो लक्ष द्या इकडे. सिंचनासाठी पाण्याचा साठा होतो का, तर होतो. पाण्याचे समान वितरण होते का, तर होत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर वीज निर्मितीसाठी पाण्याचा साठा होतो तयार. त्यानंतर धरणांमधून तयार केलेले कालवे लांब पल्ल्यांपर्यंत पाणी वाहून नेण्यास मदत करतात का, तर यस करतात. त्यानंतर <clears throat> त्याचा फायदा काही लोकांनाच होतो, हे चुकीचं आहे. त्यामुळे बरोबर कुठले आहेत यापैकी 1, 3 आणि 4. 1, 3 आणि 4 हे जिथं असेल ते तुमचा आन्सर असणार आहे. त्यामुळे 10चं ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर आहे. चला गणेशजी जबरदस्त, आकाश शेवाळे जबरदस्त. चला प्रश्न क्रमांक 11 पुन्हा एकदा राज्यघटनेवरती आधारित आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 2017मध्ये खालीलपैकी कोणता मूलभूत अधिकार घोषित केला आहे? 2017मध्ये सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्टाने एक अधिकार होता, मूलभूत अधिकार, तो जाहीर केला होता. तो अधिकार कुठला? धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, गोपनीयतेचा अधिकार, शोषणाविरुद्धचा अधिकार, घटनात्मक उपायांचा अधिकार. चारपैकी तुम्हाला एक उत्तर निवडायचं आहे. तर बघा, तुम्हाला जर कुठली एखादी गोष्ट सिक्रेट ठेवायची असेल, गुपित ठेवायची असेल, तो तुमचा एक मूलभूत अधिकार आहे, तुमचा एक मूलभूत हक्क आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 2 गोपनीयतेचा अधिकार हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. <coughs> ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 12, बारी दोआब, बारी दोआब खालीलपैकी कोणत्या प्रदेशात आहे? बारी दोआब खालीलपैकी कुठल्या प्रदेशात आहे? तर हा एक काय म्हणता येईल याला, एक क्षेत्र आहे की जे क्षेत्र तिथं प्रसिद्ध आहे, तिथं प्रसिद्ध आहे. तर हे क्षेत्र कुठल्या प्रदेशातील आहे तुम्हाला असं विचारलंय. तर बघा, बियास आणि रावी नदीच्या दरम्यानचं आहे, रावी आणि चिनाब नदीच्या दरम्यानचं आहे का, बियास आणि सतलज नदीच्या दरम्यानचं आहे का, चिनाब आणि झेलम नदीच्या दरम्यानचं आहे? तर बघा, तुम्ही महाराष्ट्राच्या विषयी हाच प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारला जातो रे मित्रांनो. तर महाराष्ट्रामध्ये शंभू महादेव डोंगररांग ही कुठल्या नद्यांच्या मधात आहे, सातपुडा पर्वतरांग कुठल्या नद्यांच्या मधात आहे, अजिंठा डोंगररांग कुठल्या नद्यांच्या मधात आहे. अशा प्रकारे हा जो डोंगर आहे बारी दोआब हा किंवा हा प्रदेश आहे हा कुठल्या नद्यांच्या मधात आहे तुम्हाला इथं विचारलेला आहे. तर बघा, पुन्हा एकदा चुकलेलं आहे गणेशजींचं उत्तर. तर हा बियास आणि रावी नदींच्या मधातला प्रदेश आहे, बियास आणि रावी नदींच्या प्रदेश मधातला. प्रश्न क्रमांक 13. प्रश्न क्रमांक 13 तुमच्या समोर आहे मित्रांनो. बघा, भारताचा मानक मोरिडियन यापैकी कोणत्या ठिकाणाहून जातो? मेरिडियन आहे, मेरिडियन, मेरिडियन भारताचं जे आहे ते वृत्त जे आहे ते कुठल्या ठिकाणाहून जाते? तर कन्नौज, जैनपूर, आग्रा, मिर्झापूर. कुठून जातं ते? <coughs> कुठून जातं? भारतामध्ये जो मेरिडियन जातोय तो कुठल्या राज्यामधून जातो? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त गणेश, जबरदस्त आकाश. असाच अभ्यास राहू द्या, असाच जर अभ्यास तुमचा असेल तर 100% तुम्ही प्रश्न पास होऊ शकता. उत्तर आहे मिर्झापूर. ओके, चला प्रश्न क्रमांक 14. <coughs> इलेक्ट्रिक जनरेटरमध्ये वीज निर्माण करण्यासाठी, इलेक्ट्रिक जनरेटरमध्ये वीज निर्माण करण्यासाठी कंडक्टरला म्हणजे वाहकाला रिकामी जागा क्षेत्रात फिरण्यासाठी रिकामी जागा ऊर्जा प्राप्त होते. ऑप्शन इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, चुंबकीय विद्युत, चुंबकीय यांत्रिक, वीज, वीज. कुठलं काय याचं उत्तर आहे तुम्हाला लावायचं आहे. <coughs> जबरदस्त, मला आवडला हा अभ्यास. <clears throat> Ganesh Lawand, चुकलं तर चालेल पण उत्तर द्यायला पाहिजे. क्या बात आहे गणेश. तर उत्तर बरोबर दिलंय गणेश लावंडी. तर बघा, कंडक्टरला चुंबकीय क्षेत्रात फिरण्यासाठी यांत्रिक ऊर्जा प्रयुक्त होते, हे प्रश्न ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. यस आकाश, राईट. <clears throat> आजच्या सिरीजचा शेवटचा प्रश्न, परंतु हा प्रश्न घेण्याआधी तुम्हाला एकदा आणखी सांगू इच्छितो की लगेच 9 वाजून 15 मिनिटांनी, 9 वाजून 15 मिनिटांनी, 9 वाजून 15 PM आपलं लेक्चर क्रमांक 16, लेक्चर क्रमांक 17 होणार आहे लगेच लाईव्ह. ओके, 15 मिनिटामध्ये. त्यामुळे हा प्रश्न झाला की लगेच 15 मिनिटांनी तुम्हाला पुन्हा एकदा लाईव्ह यायचं आहे, तिथे सुद्धा आपण प्रश्न घेऊयात. खालीलपैकी कोणते विधान एक मिथक नाही? नाही विचारलंय, नाही, मिथक नाही. ठीक आहे. मासिक पाळीच्या काळात मुलीला स्वयंपाकघरात काम करू देऊ नये, काम करू देऊ नये, हे मिथक आहे की नाही? तर मिथक आहे, त्यामुळे उत्तर येणार नाही हे. त्यानंतर जर एखाद्या मुलीने तिच्या मासिक पाळीत मुलगा पाहिला तर ती गर्भवती होते, मिथक आहे का? तर हो, मिथक आहे. त्याच्यानंतर <clears throat> पुढचं, चिप्स आणि हवाबंद केलेल्या स्नॅक्स सारख्या पदार्थामध्ये पोषण कमी असते, त्यामुळे किशोरवयीन प्रजनन अवस्थेत ते खाऊ नये, हे मिथक नाहीये, हे मिथक नाहीये, असं कुठेही मिथक नाहीये. मुलाच्या लिंग अनुकूलतेसाठी आई पूर्णपणे जबाबदार असते, हे मिथक आहे, त्यामुळे उत्तर याचं येईल मिथक नाही तुम्हाला विचारले, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर येणार आहे. ओके, चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तुमचे आज जबरदस्त प्रकारे 15 प्रश्न करून घेतलेले आहेत, त्यामुळे आपण Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला जर sachin kurund सरांचे Vijaypath Prabodhiniचे पुस्तकं विकत घ्यायचे असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्हाला मेसेज करायचा आहे. आज आपलं RRB Group D तसेच WCD <coughs> तसेच समाज कल्याण आणि ICDS साठी आपण जी सिरीज चालू केली आहे त्याचं भाग क्रमांक 16 आज आपला लाईव्ह संपलेला आहे. लगेच लगेच 9 वाजून 15 मिनिटांनी पुन्हा आपलं एकदा लाईव्ह आहे 15 प्रश्नांचं, त्यामुळे सर्वांनी 15 मिनिटांनी लाईव्ह यायचं आहे. आजचा हा लाईव्ह तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करणे गरजेचं आहे. काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करणे गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा 9:15 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.